मॅजिक मराठवाडा ऑटो क्लस्टर, CII, CMIA, मसिआ, लघु उद्योग भारती यांच्या सहकार्याने संयुक्त विद्यमाने आणि आयडेक्स, रक्षा मंत्रालय आणि maharashtra स्टेट इनोव्हेशन सोसायटी यांच्या सहकार्याने संरक्षण क्षेत्रातील संधीबद्दल मराठवाडा ऑटो क्लस्टर येथे मंगळवारी म्हणजेच 2 एप्रिल 2024 रोजी आयडेक्सच्या माध्यमातून डिफेन्स इंडिया स्टार्टअप चॅलेंज डिस्क 11 आणि आदिती चॅलेंजच्या संदर्भात माहिती देण्यासाठी विशेष कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे.
यामध्ये आयडेक्स प्रकल्प संचालक रंजन श्रीदास हे आयडेक्सच्या माध्यमातून डिफेन्स इंडिया स्टार्टअप चॅलेंज उद्देश राष्ट्रीय संरक्षण आणि सुरक्षा क्षेत्रात प्रोटोटाईप तयार करण्यासाठी आणि उत्पादने उपायाचे व्यावसायिकीकरण करण्यासाठी स्टार्टअप, एमएसएमई इनोव्हेटर्सना मदत अशा चॅलेंजबद्दल मार्गदर्शन करतील. डिफेन्स इंडिया स्टार्टअप चॅलेंज आणि आदिती या उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती देण्यासाठी मॅजिक संस्थेचे डिफेन्स इनोव्हेशन ऑर्गनायझेशन DIO यांच्या मदतीने राज्यातील विविध शहरात कार्यशाळेचे आयोजन केले असून यामध्ये संरक्षण क्षेत्रात कामे करणारे स्टार्टअप, लघु उद्योजक मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मॅजिकच्या वतीने करण्यात आले. डिस्क 11बद्दलची माहिती अशी की डिफेन्स इंडिया स्टार्टअप चॅलेंज डिस्कच्या अंतर्गत 11व्या चॅलेंजमध्ये भारताच्या आर्मी, नौदल, वायुदल आणि सशस्त्र दलांसाठी प्रगत अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात नाविन्यपूर्ण क्षमता वाढवण्याकरिता एकूण 22 प्रॉब्लेम स्टेटमेंट देण्यात आले. यात निवड झालेल्या स्टार्टअपला या अंतर्गत 1.5 कोटीचे अनुदान असणार आहे. आदिती चॅलेंजमध्ये स्टार्टअपला मिळणार आहे 25 कोटीपर्यंतचे अनुदान. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी 4 मार्च 2024 रोजी नवी दिल्ली येथे डिफेन्स कनेक्ट 2024 दरम्यान महत्त्वाच्या आणि सामरिक संरक्षण तंत्रज्ञानातील नवोन्मेषांना प्रोत्साहन देण्यासाठी आयडीएक्सच्या सह अभिवादन तंत्रकुशल विकास योजनांचे उद्घाटन केले. या योजनेअंतर्गत स्टार्टअप हे संरक्षण क्षेत्रातील संशोधन, विकास आणि नाविन्यपूर्ण प्रयत्नांसाठी 25 कोटी रुपयांचे अनुदान प्राप्त करण्यास पात्र आहे. यामध्ये आर्मी, नौदल, वायुदल तसेच अवकाश सुरक्षा संस्थेच्या एकूण 17 समस्या सादर करण्यात आल्या. या चॅलेंजमध्ये सहभागी होण्यासाठी 4 एप्रिल 2024 अंतिम तारीख आहे. या संदर्भात संपूर्ण माहिती कार्यशाळेमध्ये दिली जाणार असून या कार्यशाळेत सहभागी होण्यासाठी http://idex.csn या संकेतस्थळावर नोंदणी करावी अशी माहिती मॅजिकतर्फे यावेळी देण्यात आली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.